11 जुलै 2006 रोजी मुंबईची संध्याकाळ नेहमीप्रमाणे सुरू झाली होती. लोकल ट्रेनमध्ये लाखो प्रवासी आपल्या घरी परतत होते. पण 6:24 वाजता एकच मिनिटात सगळं काही थांबलं. जोगेश्वरी, माहीम, माटुंगा, बोरिवली, मीरा रोड आणि अन्य स्थानकांदरम्यान 7 लोकल ट्रेनमध्ये एकामागून एक स्फोट झाले. या साखळी बॉम्बस्फोटांनी मुंबई हादरून गेली. या हल्ल्यात 189 जणांचा मृत्यू झाला आणि 824 पेक्षा जास्त लोक जखमी झाले. या स्फोटामुळे देशभरात संतापाची लाट उसळली. तपास सुरू झाला, अटकसूत्र सुरू झालं, चार्जशीट तयार झाली. अनेक वर्षापर्यंत न्यायालयीन लढा सुरू राहिला. 2015 साली सत्र न्यायालयानं 13 पैकी 12 जणांना दोषी ठरवलं. त्यातल्या 5 जणांना फाशीची शिक्षा आणि 7 जणांना जन्मठेप सुनावण्यात आली. अब्दुल वाहिद शेख यांची निर्दोष मुक्तता झाली. पण आता हल्ल्याला 19 वर्ष आणि सत्र न्यायालयाच्या निकालाला 10 वर्षानंतर मुंबई उच्च न्यायालयानं मोठा निर्णय घेतला आहे. या प्रकरणातील सर्व 12 दोषींच्या शिक्षा रद्द करण्यात आल्या आहे. न्यायालयाने स्पष्ट म्हटलं आहे की फिर्यादी पक्ष हे आरोप न्यायालयात सिद्ध करण्यात अपयशी ठरत आहे. हा निकाल अनेकांसाठी एक दिलासा असला तरी अनेकांसाठी तो एक वेदनादायक प्रश्नचिन्ह ठरला आहे. जर हे सर्वजण निर्दोष असतील तर मग खरे दोषी कोण? पोलिसांचा तपास चुकीचा ठरला का? 19 वर्षानंतरही हल्ल्यामागील सूत्रधार सापडले नाहीत का? पीडितांना पूर्ण न्याय मिळणार का? या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. 11 जुलै 2006 रोजी मुंबईच्या उपनगरीय लोकल ट्रेनमध्ये 7 साखळी बॉम्बस्फोट झाले. या भीषण हल्ल्यात 189 लोकांचा मृत्यू झाला आणि 824 जण जखमी झाले. हा हल्ला मुंबईतील एक मोठा दहशतवादी हल्ला मानला जातो. यालाच लोक 7/11 स्फोट म्हणून ओळखतात. या स्फोट प्रकरणी 2015 साली एक विशेष सत्र न्यायालयानं 5 जणांना फाशीची शिक्षा आणि 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा दिली होती. तर 13वे आरोपी अब्दुल वाहिद शेख यांची निर्दोष मुक्तता झाली होती. 2021 मध्ये कमाल अहमद अन्सारी या दोषी आरोपीचा तुरुंगात मृत्यू झाला होता. मात्र 21 जुलै 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयानं या प्रकरणात मोठा निकाल दिला आहे. न्यायमूर्ती अनिल किलोर आणि श्याम चांडक यांच्या खंडपीठाने दिलेल्या निकालात असं म्हटलं आहे की फिर्यादी पक्ष म्हणजे सरकार आरोपावरचे आरोपी सिद्ध करण्यात पूर्णपणे अपयशी ठरले आहेत. त्यामुळे 12 आरोपींच्या शिक्षाच रद्द करण्यात आल्या आणि त्यांची इतर गुन्हे नसल्यास तातडीनं सुटका करण्याचे आदेश दिले. अब्दुल वाहिद शेख, ज्यांना 2015 मध्येच निर्दोष ठरवण्यात आलं होतं, त्यांनी प्रतिक्रिया दिली की मी अनेक वर्ष सांगत होतो की मीच नाही तर बाकीचेही निर्दोष आहेत. आजचा निर्णय फार दिलासादायक आहे. परंतु स्फोटात जखमी झालेले आणि आत्मस्वकीय गमावलेले लोक मात्र नाराज आहेत. महेंद्र पितळे, ज्यांनी या हल्ल्यात डावा हात गमावला, ते म्हणाले की हा निकाल फार धक्कादायक आहे. 19 वर्षांनी जर सगळे निर्दोष ठरत असतील तर मग खरे आरोपी कोण आणि त्यांना अजूनही कसे सापडले नाहीत? माजी खासदार किरीट सोमय्या यांनी सरकारनं हा निकाल सर्वोच्च न्यायालयात आव्हान द्यावं असं मत व्यक्त केलं आहे. 2006 मध्ये झालेल्या स्फोटानंतर मुंबई पोलिसांच्या ATSने 13 जणांना अटक केली आणि 15 जण फरार असल्याचं सांगितलं. पोलिसांनी असा दावा केला की पाकिस्तानस्थित लष्करी तोयबा या दहशतवादी संघटनेनं हे स्फोट घडवले. स्फोटासाठी प्रेशर कुकरमध्ये बॉम्ब ठेवले गेले होते, असंही त्यांनी म्हटलं गेलं.
चार्जशीट तब्बल 10,667 पानांची होती. त्यात काही आरोपी लष्कर ए तोयबाशी आणि काही जण सिमीशी संबंधित असल्याचं नमूद केलं होतं. मात्र आरोपींनी जबरदस्तीने जबाब घेतल्याचा आरोप केला. मकोका कायद्यानुसार चाललेल्या खटल्यात पोलीस अधिकाऱ्यांसमोर दिलेले कबूलबाजी पुरावे मानले गेले. आरोपींनी याला विरोध केला. या खटल्यात काम करणाऱ्या तरुण वकील शहीद आझमी यांची 2010मध्ये हत्या झाली होती. 2008मध्ये क्राईम ब्रांचनं इंडियन मुजाहिदीनशी संबंधित 5 जणांना अटक केली आणि त्यांनी स्फोट घडवल्याचा दावा केला. 2013मध्ये यासिन भटकळ या दहशतवाद्याने ही जबाबदारी घेतल्याचा दावा केला होता. सत्र न्यायालयाने 2015मध्ये 13 पैकी 12 जणांना दोषी ठरवून शिक्षा सुनावली. अब्दुल वाहिद निर्दोष ठरले. त्यानंतर सर्व दोषी आरोपींनी हा निकाल उच्च न्यायालयात आव्हान दिलं. त्यावर दररोज 6 महिने सुनावणी झाली. अखेर 21 जुलै 2025 रोजी उच्च न्यायालयाने सत्र न्यायालयाचा निकाल रद्द केला. महेंद्र पितळे हे 2006मध्ये विलेपार्ले येथील ऑफिसमध्ये काम करत होते. ते दररोजप्रमाणे लोकलने प्रवास करत होते. त्या दिवशी ते लवकर निघाले आणि सायंकाळी 6:24 जोगेश्वरी स्टेशनवर त्यांच्या ट्रेनमध्ये स्फोट झाला. ते बचावले, पण डावा हात त्यांना गमवावा लागला. ते म्हणतात की 26/11चा खटला फास्ट ट्रॅकमधून लवकर निकाली लागला. कसाबला फाशी झाली, पण आमच्या प्रकरणात अजूनही न्याय मिळालेला नाही. आजही ते लोकलने प्रवास करतात. पश्चिम रेल्वेने त्यांना नोकरी देखील दिली आणि ते कृत्रिम अवयवांवर संशोधन करणाऱ्या संस्थांमध्येही सहकार्य करतात. सुरक्षा वाढलेली असली तरीही अजून भीती आहे. कधी काय होईल सांगता येत नाही, असं ते शेवटी म्हणाले आहेत. या प्रकरणात निर्दोष सुटलेल्यांना दिलासा मिळालेला असला तरी स्फोटात जखमी आणि मृत्यूंचा न्याय अजूनही अपूर्ण आहे. आता सरकार सर्वोच्च न्यायालयात याचा पुनर्विचार करणार का, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. बाकी या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.